सारखी सारखीच कर्जमाफी काय करता, कायमच फुकटात खायची सवय लागली. अजित पवारांनी गेल्या काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला उद्देशून हे स्टेटमेंट केलं होतं. हे तेच अजित पवार आहेत ज्यांच्यावर सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळ्याचा आरोप बीजेपीने केला आणि नंतर हेच अजित पवार बीजेपी पार्टीत सामील झाले. आता बीजेपीलाही सिंचन घोटाळा आठवत नाही आणि अजित पवारांनाही असा कुठला घोटाळा होता हेही आठवत नाही. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असतानाच अजित पवारांनी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी एक स्टेटमेंट केलं होतं की आपल्याला शेतकरी कर्जमाफी हा विषयच माहीत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं आम्ही कुठल्याही जाहीरनाम्यात बोललोच नाही असं अजित पवार ठासून सांगत होते. त्या अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी अठराशे कोटींची जमीन ही तीनशे कोटी रुपयांमध्ये खरेदी केली आणि पाचशे रुपये फक्त स्टॅम्प ड्युटी भरली अशा बातम्या सकाळपासून सुरू आहेत. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींमध्ये घेणारे पार्थ पवार आणि त्यांचे वडील अजित पवार यांना ही फुकटात लाटलेली जमीन बरी चालते, हा प्रतिप्रश्न आता विरोधकांनी अंबादास दानवेंनीच उपस्थित केला. अजित पवार सध्याच्या घडीला अशा ठिकाणी उभे आहेत की इकडे आड आणि तिकडे विहीर. अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी करून लगेचच पुढच्या चोवीस तासात सिंचन घोटाळ्यामधील क्लीन चिट घेऊन ते आले होते. हे तेच अजित पवार आहेत ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष, आमदार, चिन्ह सगळं फोडाफोडले आणि सत्तेत जाऊन बसले. अजित पवारांची मजबुरी काका शरद पवारांनी ओळखलीच असावी म्हणून तर आतापर्यंत अजित पवारांना टीकेचं लक्ष शरद पवारांनी केलं नाही. आणि आणखी एक पवारांनी मोठं स्टेटमेंट केलंय, स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुणाशीही युती करा, फक्त भाजपाला सोडून. सूत्रांच्या हवाल्याने शरद पवारांनी हे स्टेटमेंट केलंय अशा बातम्या प्रसार माध्यमांमध्ये काल सकाळपासून दिसत आहेत. मी आधी म्हटलं होतं, हे ते शरद पवार आहेत ज्यांनी अजित पवारांनी पक्ष आणि चिन्ह काढून घेतल्यानंतर त्यांच्यावर टीका केली नाही. हे तेच शरद पवार आहेत ज्यांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी मैदानात असताना सुद्धा अजित पवारांवर टीका केली नाही. हे तेच शरद पवार आहेत ज्यांनी विधानसभा निवडणुकांमध्येही अजित पवारांवर टीका केली नाही. अजित पवार वय वर्ष पंच्याऐंशी झाले, कधी रिटायर होणार, एक पोरांच्या हातात द्या, अमुक धमुक तमुक बोलत होते. शरद पवार शांत होते. पुतण्याची काहीतरी मजबुरी शरद पवारांनी ओळखली असेल म्हणून शरद पवार आतापर्यंत अजित पवारांना बोलत नव्हते का, हा प्रश्न आहे. अठराशे कोटींच्या जमिनीचा व्यवहार हा तीनशे कोटींमध्ये होतो आणि त्यासाठी फक्त पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली जाते. हे आमच्या शेतकऱ्यांच्या बाबत लागू झालं असतं तर?
सगळ्याचं सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही म्हणणाऱ्या अजित पवारांकडे नेमकं पैसा आहे किती हा प्रश्नच आहे ना. कारण सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप आजही राहून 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 होतोच. दरम्यान आत्ताच्या घडीच्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांकडे आले आणि शरद पवारांनी जर असं स्टेटमेंट केलं असेल की अजित पवारांशी काय कुणाशीही युती करा फक्त भाजपा सोडून, तर शरद पवार जी तिरकस चाल खेळतायत ती तिरकस चाल फडणवीसांनी कधीच ओळखली. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस, दोन हजार चोवीस विरोधकांचा एकच अजेंडा आहे, फक्त महाराष्ट्रातून भाजपा हटाव. पण हे करत असताना जे भाजपाला जोडले जातात त्यांना हटवण्यासाठी पवार ठाकरे कुठले प्रयत्न करतायत हा प्रश्न. बातमी फुटली की ठाकरेंनी म्हटलंय की तुम्ही फक्त एकनाथ शिंदेंची युती टाळा, बाकी कुणाशीही युती करा असे आदेश त्यांच्या कार्यकर्त्यांना दिले गेले. ठाकरेंना शिंदे नकोयत, पवारांना बीजेपी नकोय. शिंदे अजित पवारांना कोणीही चालेल, कारण जितकी काळ सत्ता राहणार तितके काळ टिकून राहण्याचे चान्सेस हे जास्त वाढणार. बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला कोर्टात होऊ घातलेली सुनावणी ही फक्त शिंदे आणि ठाकरेंचा फैसला करणार नाहीये, तर फैसला हा अजित पवार आणि शरद पवारांचा सुद्धा याच फैसल्याच्या आधारावर होईल. आणि त्यामुळे सध्याच्या घडीला तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करताय शिंदे अजित पवार हे का? यांचे घोटाळेच किती मोठमोठे आहेत. दादा भुसेंचे जावई कैक कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा त्यांच्यावरती आरोप झाला. संजय शिरसाट विट्स हॉटेल प्रकरणी कित्येक आरोप झालेत, मुलावरती कित्येक आरोप झाले. प्रकरण किती दाबलेत, कधीपर्यंत दाबायचे आणि किती गिळायचे, प्रश्न नाही आहेत. मी जसं म्हटलं की सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील विरोधी पक्षाला मुळात काही करायची गरजच पडत नाही आणि विरोधी पक्षानं काही केलं तरी सुद्धा अशा पद्धतीने त्यांचे मुद्दे मॅनेज केले जातात की जणू विरोधक जे म्हणतोय ते ऐकूच नका, ते पराभूत झालेत म्हणून त्यांचं मानसिक संतुलन हललंय, अशा पद्धतीचे नेरेटिव्ह सत्ताधाऱ्यांकडून बिल्ड केलं जातं. मतचोरीचा राज ठाकरे, उद्धव ठाकरे, पवारांनी केलेल्या आरोपांपेक्षा राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे आरोप, जे दाखले, जे पुरावे जोडलेत त्याला टॅकल करणं सध्याच्या घडीला भारतीय निवडणूक आयोगाला शक्यही नाहीये. मात्र तसं काही घडलंच नाहीये हे दाखवून बिहारचं इलेक्शन उरकवलं जात आहे. लक्षात येत आहे? स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका कशा घेतल्या जाऊ शकतात हा आजही प्रश्नच आहे, जे की विरोधक फक्त मागणी हे करतायत की ठीक आहे, निवडणूक आयोगाला वेळ नाहीये ना, आम्ही तुम्हाला पुरावे देतो की हे दुबार मतदार आहेत, यांची नावं हटवा.
निवडणूक आयोग म्हणते नाही, आता जिथे डबल नावं असतील तिथे आम्ही स्टार करतो. एवढे सगळे दाखले, पुरावे, उदाहरणं निवडणूक आयोगासमोर असतानाही डोळ्यावर पट्टी बांधून निवडणूक आयोग जर निवडणुका घेत असेल तर विरोधकांनी सरसकट बहिष्कार टाकणे एवढाच ऑप्शन आहे. पण इकडे ठाकरे पवारांनी आदेश काय दिले? एकानी भाजपाला सोडा आणि एकानी शिंदेला सोडा, बाकी कुठेही युती करा. ही भूमिका घेऊन विरोधी पक्ष हा कमकुवत झाला हे दाखवलं जातंय. लढणार कोण? आणि हा सगळा सुरू असलेला खेळ एकनाथ शिंदे यांचं साटलोट महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील केंद्रीय निवडणूक आयोग, भाजप हायकमान यांच्यासोबत कसं जुळवलं जातंय? अजित पवार कर्जत जामखेडमध्ये कशा पद्धतीने रोहित पवारांना मदत करतात, जिथे विषय हा शरद पवारांच्या पक्षाबाबत येतोय तिथे कशी सहानुभूती दाखवतात, फडणवीस ओळखतायत ना. फडणवीसांच्या सगळ्या राजकीय हालचालींवरती बारीक लक्ष आहे. पण जसं मी म्हटलं की शिंदे आणि अजित पवार दोघांच्याही कठपुतलीची दोरी आजही फडणवीसांच्या हातात आहे. म्हणून फडणवीस यांना नाचू तर देत आहेत, पण दोरी कधी आवळायची हे ओळखू नये. आता फक्त भाजप सोडून युती करा असं सांगून शरद पवारांनी इनडायरेक्टली अजित पवार आपलेच हे हा मेसेज आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलाय आणि अजित पवारांच्याही कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलाय. पवारांनी खेळलेली ही तिरकस चाल फडणवीस ओळखून आहेत. पाहण्यासारखं असणार आहे की आता निवडणुकांमध्ये पुढच्या एक महिन्यात कोणकोणते ट्विस्ट येतात. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.